मांडवी नदीत एकतीस मेपासून अतिशय रहस्यमयरित्या बोटींचे अपघात होण्याचे प्रकार सुरू झालेत. असाच प्रकार एकवीस ऑगस्टच्या सकाळी घडला. पणजीजवळील एका धक्क्यावर नांगरून ठेवलेली क्रूज बोट अचानक पाण्यात बुडू लागल्यानं खळबळ माजली. या घटनेची माहिती प्रशासकीय यंत्रणांना मिळताच त्यांची पळापळ सुरू झाली. आता ही बोट नेमकी कशामुळे बुडाली हे मात्र अजून समजू शकलेलं नाहीये. पण या प्रकारामुळे मांडवीत फिरणाऱ्या बोटींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. याआधी तेवीस जुलै रोजी याच नदीत प्रवाशांना सेवा देणारी फेरीबोट चोडण धक्क्यावर बुडाली होती. ही बोट बाहेर काढण्यासाठी प्रशासकीय यंत्रणांना तब्बल अकरा दिवस लागले होते. त्याआधी एकतीस मेच्या रात्री याच नदीत पणजीच्या विरुद्ध दिशेनं साधारण दहा किलोमीटर अंतरावर पार्क करून ठेवलेल्या लक्झरी बोटला भीषण आग लागली होती. आश्चर्य म्हणजे या नदीवर तीन मोठे पूल आहेत. या तिन्ही पुलांच्या खालून पेटलेली ही बोट वाहत वाहत पणजीलगतच्या धक्क्यावरील एका बोटीला येऊन धडकली होती. भल्या पहाटेच्या सुमारास मांडवी नदीच्या पाण्यावरील हा अग्नितांडव बघून अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला होता. आता पणजीच्या धक्क्यावर नांगरून ठेवलेली क्रूज बोट बुडाल्यानं यामागचं रहस्य शोधण्याचं आव्हान प्रशासनासमोर उभं राहिलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.